Aluvadi म्हटलं की खूप अवघड वाटते आणि वेगवेगळ्या प्रकारची अळूवडीसुद्धा असते. जसं की रोल करून उकडून अळूवडी बनवली जाते, तर काही तळूनसुद्धा असतात. परंतु जी अळूवडी मी बनवली ती करायला खूप सोपी आहे, खायला तेवढीच टेस्टी आहे आणि मेन म्हणजे अजिबात तेलकट नाही. बघू शकता आतमध्ये पूर्णपणे उकडली गेलेली आहे, वरून क्रिस्पी आहे, आतमध्ये सॉफ्ट आहे आणि खायला खूप टेस्टी आहे. तर मी तुम्हाला कटसुद्धा करून दाखवते. आतमध्येपर्यंत एकदम छान अशी तळली गेलेली आहे, एकदम छान उकड आलेली आहे आणि खायला खूपच टेस्टी आहे. तुम्ही एकदा या सोप्या पद्धतीने अळूवडी नक्की बनवून बघा. तर कशी, चला तर मग लगेचच सुरुवात करूयात अळूवडी बनवायला. तर इथे मी गावरान अळू घेतलेले आहेत, हे आमच्या शेतातलेच आहेत अळू. आता यांना याचे देठ कट करून यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जर काही माती वगैरे असतील तर ती निघून जाईल. खूप छान ही अळूवडी तयार होते. तुम्ही एकदा या पद्धतीने बनवून बघा, एकदम वेगळ्या पद्धतीने, अजिबात तेलकट नाही, जास्त उकडत बसायची गरज नाही. खूप सोप्या पद्धतीने अळूवडी आपण बनवतोय. त्यानंतर अळू अगोदर देठ जे असतात ते कट करून घ्यायचे आणि अळू नंतर स्वच्छ धुवून घ्यायचे आहे पाण्याखाली आणि झटपट तयार होते. फक्त 10 मिनिटांमध्ये अळूवडी तयार होते. तर चला स्वच्छ पानं धुवून घेतले. त्यानंतर वाटण तयार करून घेऊयात. इथे घेतले आहेत हिरव्या मिरच्या, त्यानंतर खूप सारा लसूण घेतलेला आहे अळूवडीसाठी. या अळूवडीसाठी तरी लसूण खूप भरपूर घालायचा आणि गावरान लसूण आहे. त्यानंतर 1 चमचा जिरे टाकून घेतले. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडंसं पाणी घालून बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यामुळे लसूण जिरे एकदम बारीक वाटले जातील आणि त्याचा सुगंध जी चव असते ती आपल्या वड्यामध्ये उतरेल. त्यानंतर इथे 1 वाटी मी बेसन घेतलं, यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची. त्यानंतर वाटण जे करून घेतलेलं आहे मिरचीचं ते टाकून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ जे आहे ते कालवून घ्यायचं आहे. जास्त जास्त पातळ हे पीठ करायचं नाही. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून आपला पीठ कालवून घ्यायचं आहे. ह्या वाटणामुळे आपली अळूवडी जी आहे ती खूप चविष्ट बनते. तर इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि गेठुळ्या वगैरे झालेल्या सगळ्या फोडून घेतलेल्या आहेत. छानपैकी आपला असं मऊसूत आपलं पीठ आपला कालवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे पीठ हवं आहे. त्यानंतर आता पानं घ्यायची, पानांना आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे. पान अगोदर उलटं ठेवून घ्यायचं, उलट्या साईडने आपल्याला लावायचं आहे. गावरान अळूची पानं जर असतील तर त्याला देठ वगैरे ज्या शिरा असतात त्या खूप कमी असतात. तर हे गावरान असल्यामुळे याला बिलकुल शिरा वगैरे काहीच नाही, एकदम कमी आहेत. त्यानंतर सगळी पानावरती हे पीठ जे आहे ते पांगून घ्यायचं आहे आणि जास्त जाड थर लावायचा नाही, एकदम कमी थरामध्येच आपलं हे पीठ जे आहे ते लावून घ्यायचं आहे. दुसरं छोटंसं पान घ्यायचं आणि त्यावरती ठेवून घ्यायचं, त्यालासुद्धा पीठ लावून घ्यायचं आहे एकदम कमी प्रमाणामध्ये, परंतु सगळीकडे लावायचं एकदम पातळमधून. तर अशा प्रकारे पीठ लावून घेतलेलं आहे. त्यानंतर याचा आपला रोल करून घ्यायचा आहे. खूप छान लागते ही Aluvadi. तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, मुलांना सुद्धा टिफिनमध्ये किंवा घरी नाश्त्याला वगैरे तुम्ही अळूची वडी देऊ शकता. तर त्यानंतर अशा उलट्या साईडने आपला रोल करायचा आहे आणि अशा प्रकारे शेवटच्या स्टेपला बंद करून अशाच प्रकारे ठेवायचं आहे, जेणेकरून ते चिटकून बस. तर चला, एक Aluvadi आपली बनवून तयार झालेली आहे. मी दुसरीसुद्धा बनवून दाखवते. तर याच पद्धतीने एका पानाला पीठ लावून घ्यायचं, तर दुसरं पान त्यावरती ठेवून त्यालासुद्धा पातळ थर लावून घ्यायचा आणि तर अशा प्रकारे रोल करून घ्यायचा आहे. खूपच छान ही Aluvadi तयार होते, झटपट तयार होते. तर बघू शकता दुसरंसुद्धा पान ठेवून घेतलं आणि यावरती सुद्धा एकदम पातळ थर करून घ्यायचा आणि अशा प्रकारे रोल करून घ्यायचा. सगळ्या पानांचे मी अशा प्रकारे रोल तयार करून घेतलेले आहेत. तर चला आता गॅस पेटवून घेऊया. त्यावरती मी तवा ठेवून घेतलेला आहे. लोखंडी तवा वापरला त्यामुळे त्याची चव खूप छान येईल. थोडंसं तेल टाकून घ्यायचं, जास्त तेल टाकायचं नाही, आपण बिलकुल तेलकट करणार नाही इथे. तर थोडंसं तेल टाकून घेतलं, सगळीकडे पांगून घेतलं आणि जे पानांचा रोल करून घेतला तो यावरती टाकून घेतलेला आहे आणि थोडंसं वरून तेल टाकायचं. एकदम कमी गॅसवरती ह्या वड्या ज्या आहे आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे शालो फ्राय करून घ्यायच्या आहे. आणि वरून जरी क्रिस्पी असतील तर आतमध्ये मऊ आहेत, परंतु एकदम शिजलेल्या आहेत, एकदम छान आहेत. तर बघू शकता दुसऱ्याही साईडने आपण पलटून घेतल्या आणि यावरती कमी गॅस ठेवून झाकण ठेवून घ्यायचं 1-2 मिनिट. त्यानंतर अशा आलटून पलटून आपल्याला ह्या कमी गॅसवरती भाजून घ्यायच्या आणि थोडंसं तेलसुद्धा टाकून घ्यायचं कमी असेल तर. तर मी एकदम कमी तेलाचा वापर केलेला आहे. खायला खूपच छान अशा ह्या अळूवड्या झालेल्या. एकदा या नवीन प्रकारे तुम्ही Aluvadi बनवून बघा. पुन्हा झाकण ठेवून घेतलं, आलटून पलटून पुन्हा या शालो फ्राय करून घेतलेल्या आहेत. आपल्या छानपैकी अशा अळूवड्या इथे तयार झालेल्या आहेत. तर आता अळूवड्या अशाच न ठेवता यांना उलटण्यानेच थोडंसं कट करून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित शिजल्या जातात. तर इथे मी चाकूने कट करून घेतलेल्या आहेत. असे 2 भाग करायचे किंवा तुम्ही यापेक्षा छोटेसुद्धा करू शकता. जास्त तेलकट वगैरे होत नाही. तर मी तुम्हाला नंतर खोलूनसुद्धा दाखवणार आहे. आतमध्ये एकदम छान अशा शिजल्या गेलेल्या आहेत. तर ह्यासुद्धा दोन्ही साईडने मी मस्त फ्राय करून घेतलेल्या आहेत थोड्याशा. तर आपल्या इथे अळूवड्या ज्या आहेत ते एकदम बनवून तयार झालेल्या आहेत. तर आहे की नाही सोपी पद्धत. तर चला लगेचच काढून घेऊयात प्लेटमध्ये. खूप टेस्टी बनतात. यासोबत चपातीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर इथे सगळ्या अळूवड्या तयार झालेल्या आहेत आणि काढून घेतलेल्या आहेत. तर मी तुम्हाला एक कट करून सुद्धा दाखवते. तर बघू शकता आतपर्यंत छान वाफेने शिजलेल्या आहेत. खूपच छान अशा अळूवड्या तयार झालेल्या आहेत. घडी मोडून दाखवते. पान जे असं तुम्हाला वाटत असेल परंतु एकदम परफेक्ट असं शिजलेलं आहे पानसुद्धा वाफेने. खूपच छान झाल्या होत्या, टेस्टी एकदम. तर बघू शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तर दुसरंसुद्धा मी तुम्हाला एक कट करून दाखवते. तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने एकदा अळूवड्या बनवून बघा. तर दुसरीसुद्धा छान झालेली आहे, खायला खूपच टेस्टी बनते, झटपट तयार होते. कमी वेळेमध्ये झटपट अळूवड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला अळूवड्यांची एकदम सोपी आणि भन्नाट रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. तुम्हीसुद्धा एकदा या पद्धतीने अळूवड्या बनवून बघा. खूपच छान अशा अळूवड्या आपल्या झालेल्या आहेत, आतमध्ये अजिबात कच्च्या राहिलेल्या नाहीत. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.